News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ज्यांच्या बोलण्यात नाही, कामात ताकद आहे – संग्राम जगताप यांना माळी समाजाचा सलाम! काम बोलतंय आणि काम करणारे म्हणजे संग्राम भैय्या. सारसनगर उपनगराला सावित्रीबाई फुले नगर हे नाव देण्यात आले असून येथे उभारण्यात आलेली भव्य आणि आकर्षक कमान हे परिसराचे सौंदर्य वाढवणारे एक महत्त्वाचे लक्षण ठरले आहे. हे काम आमदार संग्राम जगताप यांनी स्वखर्चाने पूर्ण करून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण समोर ठेवले आहे. या कार्याबद्दल सकल माळी समाजातर्फे आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे विचार हे देशासाठी दिशादर्शक आहेत आणि अशा थोर व्यक्तींना समर्पित उपक्रमात सहभागी होणे ही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. सामाजिक भान, विकासदृष्टी आणि संवेदनशील नेतृत्व यामुळे आमदार संग्राम जगताप हे नुसतेच जनतेचे प्रतिनिधी नाही, तर लोकांच्या हृदयातील विश्वासाचे प्रतीक ठरले आहेत. कार्यक्रमाला समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले, उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, प्राध्यापक माणिकराव विधाते, अनिल बोरुडे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होता. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.